नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. भाजीपाला मी लावला होता 2-3 महिन्यापूर्वी, सर्व मस्त. तिकडे करटुले, इकडे कापूस, इकडे मोठा भोपळा, तूर, तिकडे फळबाग आहे, खूप सारं आहे. आणि तुरीला शेंगा पण लागत आहे. भोपळा पण आहे इकडे, तुरीला शेंगा पण, इकडे कंस, दुधी भोपळा, भोपळा आणि तिकडे वालपापडी. घरी पहिल्यांदाच गणपती बसलाय. चला आपण आरती करूया. पोहोचलो आता, निघूया नेन्नूरला, मामाला भेटू. गावाकडे निघालोय. पहा निसर्ग सौंदर्य कसं आहे गावकडं. खतरनाक रस्ता आहे. इकडे मामाला भेटलो नेन्नूरला. आता जाऊया शेतामध्ये आपल्या घरी जाऊन. पावसामुळे शेतीचं खूप मोठं नुकसान झालं. झाडं मेलेत, खूप सारे झाडं मेले.
रान परत नेली ते पाण्यात.
परत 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 प्लांटेशन करायला लागेल. हॅलो, हळद आहे. आता मिरची पाहूया. मिरची तर चांगली आहे रे. चांगलीच आहे.
पोषक तरी कमी पडायला
त्याला खायला जास्त पाहिजे.
जास्त लागायला त्यानं ते पिवळी पडायली मिरची.
तसा एक नंबर हिरवे आहेत. बापरे, मिरची तर एक नंबर आहे की रे जी. काय नाही, हे कारले, हे वेगळे कारले आणि ते वेगळे कारले वाटते. एकच अशा किचडमधून मिरची काढायला लागते. इकडे जंगल, जनावरांचा त्रास आणि इकडे हे असा पायपीट करायला लागते. बघा, शेती करणं एक फार मोठं चॅलेंजच आहे, तरी पण सर करावी लागते. आणि श्रमाशिवाय मजा नाही, श्रम तर करावेच लागते. चला तर निघूया. फवारणी सुरू आहे, चला करूया.